आणि एक महत्त्वाची बातमी आहे मुंबईच्या डबेवाल्यांची कीर्ती आता केरळपर्यंत पोहोचली आहे केरळमध्ये इयत्ता नववीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये डबेवाल्यांच्या कामांची माहिती देण्यात आली आहे याबाबतचा एक धडा प्रकाशित करण्यात आलेला आहे केरळ राज्य शिक्षण मंडळानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे तर मुंबईच्या डबेवाल्यांची कीर्ती आता केरळपर्यंत पोहोचलेली आहे त्यांचं जे व्यवस्थापन आहे त्या संदर्भात त्यांची ख्याती आहे आणि केरळच्या इयत्ता नववीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये डबे कामाची माहिती दिली जाणार आहे आणि याबाबतचा एक धडा सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे केरळ राज्य शिक्षण मंडळानं हा मोठा निर्णय घेतला आहे तर केरळमध्ये इयत्ता नववीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये डबेवाल्यांच्या कामांची माहिती देण्यात आलेली आहे मुंबईचे डबेवाला त्यांचं व्यवस्थापन हे सर्वांना माहिती आहे आणि म्हणूनच त्यांच्या कामांची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी हा धडा प्रकाशित करण्यात आलाय <laughs> त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे तशीच मागणी गव आमचे राहणारे की हिंदू ज्या विद्यार्थ्यांच्या आकर्षकांवरती त्याद्वारेची माहिती घेतली जावा बोला संदर्भात माहिती दिली जावा